नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर घाटमाथ्यावर गस्ती वाढल्या, रात्रभर गावकऱ्यांचा पहारा, पोलिसांसमोर मात्र चोरट्यांना पकडण्याचे आव्हानच. गेल्या काही दिवसांपासून खानापूर घाटमाथ्यावर भरदिवसा चोरी तसेच रात्री अपरात्री चोऱ्यांचे प्रमाण वाढलंय. चोरट्यांची टोळी कोणत्याही वेळी गावात, मळ्यात, शेतात येऊ शकते या भीतीनं खानापूर घाटमाथ्यावर ठिकठिकाणी रात्रभर गावकऱ्यांनी गस्त सुरू केली आहे. या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये मुलांवाडी, मोही, शेंडगेवाडी या गावात अक्षरशः चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. काही दिवसांपूर्वी तामखडीजवळ असणाऱ्या पवाळ मळा इथं भर दिवसा महिलेचे मंगळसूत्र चोरट्यांनी त्यांच्या शेतातून घुसून पळवले होते. या भीतीनं गावोगावी ग्रामस्थांची धास्ती वाढल्यामुळे त्यांनी गावागावात रात्री गस्तचा खडा पहारा गस्तच्या माध्यमातून वाढवलाय. गावागावात दिवसा फिरणारे फेरीवाले यांच्यावर देखील लक्ष ठेवून चौकशी करणं अत्यंत गरजेचं बनलंय. कारण दिवसभरात गावागावात तसेच गल्ली गल्ली जाऊन त्या गावची संपूर्ण माहिती घेऊन त्याच गावात चोरांनी धुमाकूळ घातल्याची माहिती समोर येते. या अशा प्रकारामुळे चोरटे मध्यरात्री जोरात दार वाजवणे, भर दिवसा महिलांना मारहाण करून लूट करणे असे प्रकार करत आहेत. या अशा गंभीर प्रकारामुळे खानापूर घाटमाथ्यावरील चोरट्यांची दहशत संपवण्यासाठी पोलिसांसमोर एक आवाहन निर्माण झालंय. खानापूर घाटमाथ्यावर ठिकठिकाणी तसेच मुलांवाडी, मोही, शेडगेवाडी आणि तासगाव तालुक्यातील विजयनगर या गावात रात्रीची गस्त नागरिकांनी सुरू केली आहे. त्यामुळे पोलिसांनीही सतर्क राहून गावोगावी गस्त वाढवणं गरजेचं बनलंय.
जागते रहो, जागते रहो, जागते रहो.